चला फ्रेंड्स, तर अजून भात आलेला चला, तर आम्ही सगळं एन्जॉय केलं. आता निघायची वेळ झाली आहे. हा काय तुम्हाला टूर देत नाही मी, होम टूर, कारण आम्ही घाईघाईत आलो आहे. पण बाहेरचा परिसर खूपच छान आहे, तर तुम्हाला मी थोडंसं दाखवते. मी असा लुक केलेला आहे आजचा ड्रेसच. आज आहे प्रणीतचा बड्डे, म्हणून आम्ही सेलिब्रेशनला आलो. बाहेरचा खूपच परिसर सुंदर आहे.
जॅकफ्रूटचं दाखव.
तर आमची तयारी झाली, सगळ्या बॅगा ठेवतोय. आणि ते पहा प्रणीत काय दाखवतोय. काय रे ते? जॅकफ्रूट, हां, फणस आहे का नाही? चला आपण निघूयात, आहे ना? सुट्टी एन्जॉय. फ्रेंड्स, आम्ही इकडे पहा फोटोशूट. फळं बघा तुम्ही, हाताला येतील असे आंबे, फणस, पुन्हा झुले खेळत होतो. परत हे असं लावलेलं होतं बैलगाडी, बैल. फोटो शूटिंग करायला खूप छान वाटत होतं. सकाळचे 11:30 झाले, 11:45.
स्ट्रेटमध्ये ना?
हा आपला बघा ढवळ्या पोवळ्या
ढवळ्या पावळ्याची जोडी
आणि शेतकरी दादा
हां.
कसे निघालेले आहेत. आणि खूप सारी पहा इथे आंब्याची झाडं आहेत आंब्याची. आणि आंबे पण खाल्ले मस्तपैकी. आणि चला तुम्हाला अजून एक ध्यानाला बसलेले दाखवते. छोटा करतो. हे ध्यानाला बसले झाडाखाली. ध्यानाचे खूप सारे फायदे आहेत. मनाची एकाग्रता वाढते, शांती वाढते आणि आपण निरोगी राहतो ध्यान केल्याने, असा हा संदेश आहे. आणि हे आहे अलिबागमध्ये मनवा बीच मध्ये आहे हे सगळं. तुम्हाला आमराई झाडं, नारळाची झाडं खूप सारं. या तुम्ही सुद्धा इथे विजिट द्या, एन्जॉय करा. बीच आहे समोरच, आवाज समुद्राचा खळखळणारा आणि सर्व ॲम्युनिटी. आम्ही तर एन्जॉय केलं, तुम्ही करा. अजून खूप. इथे पहा, इकडे असे लहान मुलांची खेळणी आहेत, मोठे पण असे झुला, झाडं बघा किती आहेत, हवा.
त्याच्यामध्ये आले फोटोशूटच्या मध्ये.
प्रणीतने ते झुले एन्जॉय केले रात्री आम्ही. आणि इकडे समुद्र आहे. इथे पहा फ्रेंड, मस्त असा बीच आहे. हा बदामी बीच आहे. आणि आम्ही एन्जॉय करतोय, मस्त फिलिंग आहे. हवा, समुद्र बघतोय, वा वा, हा सुखद क्षण सगळ्यांनी अनुभवावा. आवाज ऐका समुद्राचा, समुद्राच्या लाटा. मी समुद्राला गॉड मानते, पिता, फादर गॉड, कारण तो देतो पण आणि आपल्याला आनंद सगळंच देत असतो. इथे बघा मिस्टर आले बोलवायला.
अरे.
समुद्राच्या लाटा बघतोय आम्ही.
नाटक गावाला दाखवा. केलं तर चालेल.
चला आता आपण निघालोय. भारत माता की जय. खूपच सुंदर असा बीच होता आणि मस्त वाटलं. नारळ मिळाला छोटासा आणि जास्वंदाचं फूल ते पण आम्ही ठेवलं. मला खूप आवडतं गाडीमध्ये असं ना सुवासिक फुलं. परफ्यूमचं पण आहे पहा तुम्ही आमच्या गाडीत. आणि नॅचरल फुलं वगैरे असं ठेवायला पण मला खूप आवडतं.
चला आता मिस्टरांना लागलेली होती भूक, तर आम्ही असं शोधत होतो आता बाहेरचंच जेवायला, कारण इकडे पूर्ण असं फिश थाळीच घ्यावी लागते जेवायला. तर बघण्यात बघण्यात बघू आता आपण कुठे पोचतोय, जेवणासाठी थांबतोय. पूर्ण व्हिडिओ पाहत राहा स्किप न करता, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे मस्त प्रणितला पण कामातून थोडा वेळ काम काम, तर मी म्हणलं अरे बाळा थोडा आम्हाला पण वेळ देत जा, स्वतःसाठी पण एन्जॉय करत जा. नुसतं 24 तास काम, शनिवार रविवार पण मग असा वेळच नसतो त्याला. मस्त गुलमोहर पहा तुम्ही, हे झाडं बहरलेले. आणि आम्ही आता निघालोय मुंबईकडे, आपल्या पनवेलकडे. सॉन्ग मस्त लावलेला पण नाही ऐकू शकत, कॉपीराईट लागत राहतो. चला तर मग तुम्ही पण एन्जॉय करा पिकनिक, फिरत जा. नेहमी नाही पण थोडंसं 2, 3, 5, 6 महिन्यांनी रिलॅक्स वाटतं आपण इकडे तिकडे. तर आम्ही बड्डेचं निमित्त साधलं आणि गेलो. चला मग पुढे आम्ही आता कुठे जेवायला थांबलो आहे. जेवण मिळालं की नाही आम्हाला चांगलं बघूया, आणि पुढचा ब्लॉग पण बघायला नक्की या चॅनलवरती. थोडे लेट येत आहेत पण येत आहेत व्हिडिओ, कारण माझी तब्येत बघूनच मी आता एडिटिंग करत असते. कारण आता मी सांगितलं आहे सगळ्यांना, कोणाला मला माहिती असेल तर.
इथे आम्ही नीरा पिला. 5 ग्लास.